कावेरी सीड्सचा मका पीक पाहणी मेळावा अंबिजळगाव येथे उत्साहात संपन्न. अंबिजळगाव, कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. कावेरी सीड्स लिमिटेड कंपनीचा मका पीक पाहणी कार्यक्रम व शेतकरी मेळावा अंबिजळगाव येथे श्री संपत दत्तू अनारसे यांच्या शेतात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी KMH 8333 या मका वाणाच्या प्रात्यक्षिक प्लॉटची पाहणी करण्यात आली. कंपनीचे RBM Shri Kishore Pawar आणि जिल्हा प्रतिनिधी श्री अभिषेक भोसले यांनी मका पिकाविषयी मार्गदर्शन केले व वाणाची वैशिष्ट्ये सांगितली. कार्यक्रमाला कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती श्री नानासाहेब पाटील, माजी सरपंच बाळासाहेब लोंढे यांच्यासह परिसरातील शेतकरी आणि कृषी सेवा केंद्राचे संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कंपनी प्रतिनिधी श्री केतन जगताप, श्री सागर ठोंबरे यांनी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले. प्रत्येक परिस्थितीत शेतकऱ्यांच्या समृद्धीचा साथी असलेला संकरित मका कावेरी KMH 8333 शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय ठरत आहे. ब्युरो रिपोर्ट, कर्जत, प्रतिनिधी सुनील खामगड.
उत्पन्न भेटतं. दुसरा म्हणजे कॅप्सूल टाईप लांब दाणा, जाड कॅप्सूल असल्यामुळं दाण्यांचं वजन जास्त भेटतं, त्यामुळं आपल्याला जास्त उत्पन्न भेटतं. आणि टोकापर्यंत भरलेले कणस आहेत, त्यामुळं उत्पन्नात वाढ होते आपल्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा प्लॉट पूर्ण मॅच्युरिटीचा आलेला आहे, सर्व तोडून टाकलेला प्लॉट आहे, तर ही चारा शेवटपर्यंत हिरवा राहतो आपल्याला, त्यामुळं आपल्याला चारा प्लस उत्पन्न यासाठी दुहेरी फायदा होतो.